मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एक विधानसभा निवडणूक झाल्यापासून म्हणजे तीन चार महिने झाले आपण पाहतोय की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या सर्व काही ठीक नाहीये अशा बातम्या वारंवार पेरल्या जात आहेत. आता devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, ajit pawar असतील यांनी सभागृहात सुद्धा स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की असं काहीही नाहीये किंवा एखादा मुद्दा असला की त्यावर चर्चा होते आणि समाधान निघतं, अशा कोणत्याही प्रकारचे वाद आम्हा तिघांमध्ये नाही आहेत. पण तरी सुद्धा मीडिया चॅनल्स अजूनही, म्हणजे आता जो व्हिडिओ शूट करतोय तरी सुद्धा आजच्या दिवशी सुद्धा मी पाहतोय की अनेक वेबसाईटनी अशा बातम्या दिल्या आहेत की या या कारणामुळे eknath shinde आणि devendra fadnaviसांमध्ये वाद आहे, नवीन वाद, नवीन काहीतरी ब्रेकिंग न्यूज, अशा बातम्या रोज येत आहेत. आणि हे नरेटिव्ह कसं बिल्ड केलं जातं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर एबीपी माझाने एक तीन चार दिवसांपूर्वी माझा विजय नावाचा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यात त्यांनी मग devendra fadnavis आणि amit shah यांच्या विरोधात कसं एक नरेटिव्ह बिल्ड करता येईल याचा प्रयत्न केला. आता ajit pawar यांचा इंटरव्ह्यू घेताना त्यांनी अजित पवारांना प्रश्न विचारलं की विधानसभेची निवडणूक जेव्हा झाली आणि परिणाम जेव्हा समोर लागले तेव्हा तुमच्या मनातही असा विचार नाही आला का तुम्हीही थोडंसं नाराजी नाट्य करावं आणि मग आपल्यालाही काही जास्त मिळवून घेता येतंय का? म्हणजे या प्रश्नातून स्पष्टपणे दिसत होतं की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात सर्व काही ठीक सुरू नव्हतं आणि अजूनही ठीक सुरू नाहीये. आणि निवडणुकीचे परिणाम जेव्हा लागले तेव्हा eknath shinde हे पद घेण्यासाठी किंवा एखादं पद मिळवण्यासाठी नाराजी नाट्य करत होते आणि मग आपण दिलेली बातमी ही कशी सत्य आहे आणि ते ajit pawar यांच्या तोंडातूनच उघडवून घेण्याचा प्रयत्न हा एबीपी माझाचा जे मुलाखत घेणारी व्यक्ती होती ती करत होती. पण अजित पवारही याच्यापेक्षा जास्त हुशार निघाले. त्यांनी जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. त्यांनी म्हटलं की जेव्हा परिणाम आले आणि आमदार संख्या आमच्या समोर आली तेव्हा मला स्पष्टपणे कळालेलं होतं की बघा आपल्याला परत एकदा उपमुख्यमंत्री व्हायचंय आणि त्या पदावर राहूनच राज्याची सेवा करायची आहे, त्यामुळे नाराजी नाट्य करून काही उपयोग नव्हता. आणि मी devendra fadnavis आणि amit shah यांच्यामधलं संबंध किती चांगलं आहे हे मागच्या अडीच वर्षांमध्ये पाहिलेलं आहे, त्यामुळे नाराजी नाट्य करून किंवा काहीतरी नाटक करून काहीही उपयोग होणार नव्हतं. आणि मला स्पष्ट कळालेलं होतं की bjpचे जे एकशे बत्तीस आमदार निवडून आलेत त्यामुळं मुख्यमंत्री हे devendra fadnavisच होतील आणि त्यांचे संबंध जे amit shah सोबत चांगले आहेत त्यामुळं त्यांना कोणत्याही प्रकारे मुख्यमंत्री या पदावरून बाजूला कोणीही करू शकत नाही. आणि हे वक्तव्य देऊन मित्रांनो अजित पवारांनी त्या स्टेजवर उभं राहूनच एबीपी माझानी जे एक नरेटिव्ह पसरवलेलं होतं की amit shah आणि devendra fadnavis यांच्यामध्ये एक कॉम्पिटिशनचा भाव आहे आणि amit shah devendra fadnavisांना महाराष्ट्रात दाबण्याचा प्रयत्न करतायत, ही बातमी एबीपी माझाचीच होती. हा नरेटिव्ह एबीपी माझाच्या अनेक पत्रकारांनीच पसरवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळं त्या स्टेजवर बसून जेव्हा ajit pawar असं म्हणतात की devendra fadnavis आणि amit shah यांच्यात अगदी चांगले संबंध आहेत, तेव्हा एबीपी माझानी जो हा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला त्याला हा प्रत्युत्तर असतो. कारण मित्रांनो, अजित पवारांनी हे म्हटलं म्हणून हे विशेष आहे. कारण bjp मधले किंवा शिवसेनेमधला एखादा नेता म्हटला असता हीच गोष्ट की amit shah आणि devendra fadnavis यांचे संबंध फार चांगले आहेत, तर आपण म्हटलं असतं की ठीक आहे, हे तर म्हणतातच आहेत. कारण शिंदेंना अमित शहांचं फार एक चांगलं समर्थन आहे, चांगले संबंध आहेत आणि devendra fadnavis यांच्या विरोधात ते कोणत्याही प्रकारचं वक्तव्य देणार नाही. आणि bjp मधले नेते तर हेच बोलणार ना की devendra fadnavis आणि amit shah यांचे संबंध चांगले आहेत. पण आपल्या विरोधी विचारधारेचा नेता जो की सध्या आपल्या सोबत आहे, उद्या राहील किंवा माहीत नाही, पण तो ने-, नेता जेव्हा एखाद्या मीडिया चॅनलच्या स्टेजवर बसून म्हणतो की amit shah आणि devendra fadnavis यांच्यामधले संबंध इतके चांगले आहेत की त्यांच्यामध्ये भांडण लावणं हे अशक्य आहे, तेव्हा अशा मीडिया चॅनल्सनी राबवलेल्या या खोट्या नरेटिव्हला मोठा धक्का असतो. कारण तुम्हाला आठवत असेल की प्रमुखतः दोन थेरीज मांडल्या गेलेल्या होत्या. एक थेरी अशी की महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांना दाबण्याचा प्रयत्न करून दिल्लीमध्ये devendra fadnavis यांना आणायचं आणि एखादं छोटं मोठं पद देऊन, अ, त्यांना दिल्लीच्या राजकारणात सुद्धा एखाद्या कोपऱ्यात बसवण्याचा प्रयत्न amit shah करतायत असं सांगण्यात येत होतं. आणि त्यामागे कारण काय दिलेलं होतं, तर नरेंद्र मोदी यानंतर जर कोण प्रधानमंत्री होण्याचे दावेदार आहेत तर ते दोन नेते आहेत, एक तर योगी आदित्यनाथ आणि devendra fadnavis. कारण योगी आदित्यनाथ यांनी दहा वर्ष आता लगातार, म्हणजे या कार्यकाळ जर पकडला योगी आदित्यनाथचं आणि पुढची निवडणुकीही जर योगी आदित्यनाथ जिंकले तर लगातार पंधरा वर्ष तुम्ही जर पाहाल तर योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेश यासारख्या मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते सगळ्यात मोठे दावेदार पंतप्रधान या पदाचे आहेत. आणि त्यांच्यानंतर जे आता जर devendra फडणवीसांनी हे सेकंड टर्म पूर्ण पाच वर्षाचं पूर्ण केलं तर दहा वर्ष महाराष्ट्रासारख्या राज्याचं मुख्यमंत्रीपद devendra फडणवीसांनी भूषवलेलं असेल. त्यामुळे दुसऱ्या नंबरवर जे दावेदार असतील पंतप्रधान या पदाचे ते devendra fadnavis असतील. त्यामुळे amit shah हे आपली वर्णी लावण्यासाठी या दोन्ही नेत्यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत आणि या दोन्ही नेत्यांना या दोन्ही राज्यांमध्ये काहीही करून बाजूला करण्याचा प्रयत्न amit shah करतायत असा खोटा प्रचार याच मराठी माध्यमांनी केलेला होता. आणि दुसरी थेरी या लोकांनी मांडलेली ही होती की amit shah समजा पंतप्रधान झाले तर महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचा मुख्यमंत्री हा त्यांचा विश्वासातल्या एखाद्या व्यक्तीकडेच असलेलं पाहिजे आणि devendra fadnavis ते नाही आहेत. devendra fadnavis हे संघाच्या जवळचे आहेत, त्यामुळे devendra फडणवीसांना बाजूला करून एखाद्या कुठल्या तरी आपल्या विश्वासातल्या व्यक्तीला मुख्यमंत्री करण्याचा प्रयत्न amit shah करतायत आणि ते विश्वासातला व्यक्ती दुसरा तिसरा नसून eknath shinde हे आहेत, अशी थेरी, अशी एक महानतम थेरी या लोकांनी मांडलेली होती. याविषयी मी यापूर्वी व्हिडिओ बनवलेत, पण या दोन्ही थेरीला तडा जो आहे तो तीन दिवसापूर्वी अजित पवारांनी स्वतः त्या स्टेजवर बसून दिलेला आहे.
त्यामुळं असे खोटे प्रचार जेव्हा केले जातात तेव्हा हसायला येतं, कारण bjp हा काही शरद पवारांसारखा किंवा उद्धव ठाकरे यांच्यासारखा पक्ष नाहीये, हा संघटनात्मक पक्ष आहे. इथे वरिष्ठ नेत्यांचा विचार जरी असला की एखाद्या नेत्याला पद द्यायचंय, तरी संघ जोपर्यंत त्याला समर्थन देत नाही तोपर्यंत तो नेता त्या पदावर विराजमान होऊ शकत नाही. त्यामुळे राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय विचारधारा, राष्ट्रीय हिताची जी एक विचारधारा आहे ती bjp मध्ये सर्वप्रथम विचार केली जाते. त्या गोष्टीवर जो जोर दिला जातो या पक्षामध्ये कोणत्याही नेत्याला डावलण्याचा प्रयत्न होत नाही. राजकारण होतं, आता मोठा पक्ष आहे तर कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा ही नेत्यांमध्ये असते, पण पक्षाच्या हिताला बाजूला ठेवून एखाद्या नेत्याचं भलं करण्यासाठी कोणतंही काम हे bjp मध्ये केलं जात नाही. त्यामुळं devendra fadnavis हे bjpचं भविष्य आहे. amit shahच्या नंतर जर चाणक्य नेता सगळ्या पक्षांना सोबत घेऊन जर एखादा नेता राजकारण करू शकतो तर तो devendra fadnavis आहे. आणि अशा नेत्याला दाबून bjp, amit shah, Narendra Modi या आपल्याच पायावर दोंडा मारून का घेतील, इतका साधा विचार तरी या पत्रकारांनी केला पाहिजे असा माझा एक स्पष्ट मत आहे आणि एक सल्ला आहे या पत्रकारांना. आणि आपल्या बुद्धीचं प्रदर्शन या लोकांनी अशा थेरीज मांडून केल्या नाही पाहिजे. चांगली रिसर्च करून त्याविषयी चांगले तथ्य मांडून आपल्याला आपले मुद्दे मांडले पाहिजे. फक्त थेरीज मांडून किंवा कोणताही अपप्रचार करून जर आपले मीडिया चॅनल चालणार असतील तर यात महाराष्ट्राच्या लोकशाहीचं फार नुकसान आहे. फक्त एवढंच एक मला प्रमुख मुद्दा दिसतोय. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.